दुसरे राहिले की.
उभा होते तवा.
थांब थांब.
काय लागली कवा?
थांब ए. ऐक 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 मला. नाही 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 नाही. काय बाळ अलीकडे तोंड गोडून घेते कीर्तिका.
हेलो एवरीवन, welcome to कहानी अंजलि की ज़ुबानी में आप सभी का फिर से एक बार स्वागत है. तर मंडळी, आम्ही गेलो होतो गावी आणि कशासाठी हे तुम्हाला माहितीच आहे, because माझ्या आजोबांचं वर्ष श्राद्ध होतं. वर्ष झाले आता माझ्या आजोबा जाऊन आणि हे वर्ष कसं गेलं हे आम्हाला समजलंच नाही, बट आम्ही गेलो होतो वर्षश्राद्धासाठी. सो तेव्हा ना बांगड्या भरायचा कार्यक्रम होता. माझ्या मावशांना, माझ्या मामीला बांगड्या घालायच्या असतात, असं काहीतरी चालू होतं बांगड्या भरायचं आणि तेव्हा आमची मस्ती सुरू होती.
डंबू डंपू ए डंपू
चिंगू.
तिला खेळायचे काय म्हणती, तुला नाही ग, तुला नाही ग, आणि रडायला लागली तिला बघून.
कुठं बसते मग?
ए डंप.
तुझ्या हातात छान दिसत असेल तर घाल.
मला काय सांगू नका बाई, फायनल असू अगं काय असू.
काय?
फायनल मम्मीची भाषा आपली. फायनल असलं तर काय फायनल फायनल असं.
फोनच करते ते.
फायनल मम्मी नवी शाळा शिकली बरं आहे आपली. फायनल फायनल मला शिकली फायनल. आमची सासू प्रॉब्लेम प्रॉब्लेम आहे को. किती वाजता झोपत नाही वाटतं की.
चिंकू, चिंटू.
का रे चालला होता?
हे धर हे व्हिडिओ कर. दिसून गेली हे दोघं.
खेळ जरा राहिली तर.
कोण?
तिला चुकायला.
एक वेळेस तासभर बघायचं काय राहिले.
ह्याला घेऊन ये आपल्या घरी, आपल्या घरी घेऊन जायचं आपण. हा? आपल्या घरी घेऊन जायचं का? ह्याला घेऊन जाऊ आपण घरी, तिला घेऊन जाऊ.
बाबा.
ती काय उमर सांगायला लागली की.
ए,
उभा होते तवा.
थांब थांब हा.
कळ लागली कवा.
थांब ए. ऐक ऐक ऐक, मला मी तुम्हाला सगळ्यांना कोडं सांगते, मला उत्तर द्या म्हणायचं. हा? स्टार्ट हा.
बोला चाली कवा.
अगं, मी तुम्हाला सगळ्यांना कोडं सांगते.
हा, तुम्हाला सगळ्याला कोडं सांगते, माझं उलगडा.
इथं इथं बघून.
बरं.
सगळ्यांना कोडं सांगते, उत्तर द्या.
म्हणू का?
हा, म्हण.
सगळ्याला सांगते, माझ्या कोड्याचं उत्तर द्या.
म्हणा आता काय म्हणायचं?
हं?
म्हणा किती आता काय कोड सांगायचं.
बोला चाले कवा, उभा होते तवा, कळ लागली कवा, तर निम्मा गेलं तवा, हसा आलं कवा, तर सगळं गेलं तवा.
काय तर बांगडी म्हणा की, काय तर बांगडी.
बांगडी.
हा, म्हणा.
बांगडी बांगडी आहे का बरोबर बांगडी?
हा, बांगडी हा.
बांगडी काय गं?
आहे का? राहू दे की बाई, राहू दे की, एवढी काय बाई करायला लागली.
तुम्ही म्हणा की वहिनी, काय तर बांगडी असं म्हणा तुम्ही काय.
काय तर बांगडी.
हा, असं म्हणा.
घे ग घेनात आणखी.
ध्यानात.
काय?
अजून काय काय बोला.
बाहेर निघाली. आखो गो बाई म्हणलं, आली मग सोलापूर गाडी की आली, उतरले इथं आले की 8-15 झाले, बार वैरागला गेले, वैरागाहून डायरेक्ट बार्शीला गेली. डॉक्टर ते कंडक्टर काय म्हणला, गाडी उभा राहत काय म्हणला इथं पानगावात, चला मावशी म्हणला, तुम्ही फिरवून आणतो तुम्हाला.
अगो माय. हा.
त्याने गाडीत नेलं.
काय बाळ?
मांजर बी. खुश धरून बसले, हातात धरून बसले.
किती आग आहे, मी तुझ्या मांडी येऊन बसली. ढंप घाबरली का ती?
आणि मंडळी, तुम्ही आत्ताच बघितलं की माही कशी मांजरीला घाबरतीये, because तिने फर्स्ट टाइम असं काहीतरी बघितलं आणि ते एवढं जवळ आलं होतं. लाईक मांजर तिच्या असं कधी जवळ नाही आलं एवढं. आणि ते जाणार होते त्यांच्या गावाला, because तिचं करायचं होतं टकलं. सो त्यासाठी ते सगळेजण म्हणजे लाईक माझा मोठा भाऊ आणि वहिनी जाणार होते तिला घेऊन त्यांच्या गावाला. आणि मग त्यानंतर आम्ही खेळायला लागलो क्रिकेट, because ह्यांना बाय केला आणि आमचं ठरलं की आपण क्रिकेट खेळूयात, कारण खूप दिवस झाला आम्ही खेळलोच नाही. आणि आम्ही अगोदर जेव्हा पण गावाला जात होतो तेव्हा आम्ही क्रिकेट खेळायचो, म्हणजे काही ना काही ते खेळायचो, बट आता नाही खेळणं होत. पण आज चान्स आला होताच तर म्हटलं खेळून घेऊया. सो मग आम्ही क्रिकेट खेळला आणि त्यामध्ये पण मी कुटाने करून केला की माझ्या मोठी बहिणीने तिच्या हातावरतीच बॉल मारला. <laughs> अशा प्रकारची आमची मस्ती सुरूच होती.
ए तनू, तनू इकडे, तू इथं खुर्चीवर बस.
बघू हसते बघू. बस बस. ते खुर्चीवर बसतो ना.
खुर्चीवर बस की.
खुर्चीवर बस. अलीकडे तोंड गोडून घेते कीर्तिका.
मला उठून जावं लागतं इथं.
मग मंडळी, अशा प्रकारे आमची मस्ती वगैरे करून झाली आणि त्याचबरोबर रात्री आज गाण्याचा कार्यक्रम होता. सो तो मग गाण्याचा कार्यक्रमाला आमच्या घरातले सगळे मोठे जागे होते आणि आम्ही सगळे झोपलो होतो, because तो किती वेळ चालेल हे माहिती नव्हतं. सो मग आमचा कार्यक्रम चालला होता मस्तपैकी आणि हा व्हिडिओ माझ्या मम्मीने शूट केलेला आहे आणि मी पण थोडा बहुत शूट केला होता. सो तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये की मस्तपैकी लोक बोलवले होते आम्ही आणि ते गाणे म्हणतायत आणि काही लोक, काही जण झोपले होते.
मंडळी, कसा वाटला माझा आजचा ब्लॉग हा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.